नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील प्रसिद्ध चहा ब्रँड येवले अमृततुल्य आता गंभीर अडचणीत आलाय. जुन्या चित्रपटांच्या क्लिपचा परवानगीशिवाय वापर केल्याचा आरोप शेमारू एंटरटेनमेंट कंपनीने केला असून एम I D C पोलिसांनी कंपनी आणि संचालकांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. येवले अमृततुल्य कंपनीच्या संचालकांनी स्वतःच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेमारू एंटरटेनमेंट कंपनीच्या गोलमाल, फिर हेराफेरी यासह अनेक जुन्या चित्रपटांच्या क्लिपचा परवानगीशिवाय प्रचार केला अशी तक्रार शेमारूने केली आहे. शेमारू कंपनीने जानेवारी महिन्यात नोटीस पाठवून मीम्स हटवण्यास सांगितले, परंतु कंपनीने ते केले नाही असे तक्रारीत नमूद करण्यात आले. शेमारूने सांगितले की या क्लिपचा वापर करून येवले कंपनीला सुमारे पन्नास लाख रुपयांचा व्यावसायिक फायदा झाला आहे. याबाबत एम I D C पोलिसांनी कंपनी आणि संचालक नवनाथ येवले, मंगेश येवले, गणेश येवले, निलेश येवले व तेजस येवले यांच्या विरोधात प्रतिलिपी अधिकार अधिनियमासह भारतीय दंड संहितेतील विविध कलमांनुसार गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर पुण्यातील या प्रसिद्ध चहा ब्रँडच्या विश्वासार्हतेवरही प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.